हाय, हॅलो, नमस्ते. तुमची पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या marathi vlogमध्ये आणि मी आहे पूजा. तर तुम्हाला अशी मी आज लोळलेली आणि सोफ्यावर मस्त आराम करत दिसत असेल ना, पण आज मला फार कंटाळा आलेला आहे. काय कुणास ठाऊक, खूप म्हणजे खूप कंटाळा आला होता. सगळा पसारा तसंच पडलेला होता. मला वेदांतने उठवलं ॲक्च्युली. भांडी पण तुम्ही बघू शकता तशीच पडलेली आहे, कपडे पण मशीनला लावायचे तसेच पडलेले आहे. पण समजतच नव्हतं आज का कंटाळा आलेला होतं ना असं कधी कधी की कामाचा फारच कंटाळा येतो. पण मग म्हटलं चला आता वेदांतने उठवलं पण कंटाळा करून तर चालणार नाही, त्यामुळे मग लागले सगळे कामं आवरायला. तुमच्यासोबत पण होतं का कधी कधी असं की एका एखादा एखादा दिवस असा खूप कंटाळवाणा निघतो म्हणून किंवा होतो, असं वाटतं काहीच करावं नाही, सगळं ठेवून द्यावं, जाऊ द्या यार, पडू द्या ते कामं वगैरे, असं होतं का कधी कधी?
Main season of the main season of the year. कुछ भी याच्याऐवजी सीझनच नाही ना.
म्हणजे
समर, विंटर आणि मान्सून याच्याऐवजी सीझन आहे. मैं क्या बोलते, this is a may three main season of the year.
हम्म.
मग बाकीचे म्हणजे सीझनच नाही. मग असं बोलतो ते मेन सीझन आहे ते असं बोलत this is three season of the year. Main main कसं काय
अरे असं म्हणतात मेन महत्वाची सीझन येते असं.
म्हणजे बाकी अजून सीझन बनेलच नाही, मग ते महत्वाचे कसं काय?
हा, असं काही नाहीये, त्याचा लगेच शब्दशः अर्थ तसा नसतो घ्यायचा. आवर चल लवकर.
<laughs> मला काय माहिती.
इतके प्रश्न असतात त्या पोराचे, इतके प्रश्न ना की बस का समजतच नाही मला आता काय उत्तर द्यायचं बरं याच्या प्रश्नाचं.
मम्मी मम्मी मी तुझा मुलगा आहे ना, तुझं ऐकायचं असतं ना सगळं.
हा हम्म.
आपण त्या जुन्या घरी राहायचो तेव्हा तू काय बोललेली, जे समजत नाही ते विचारायचं, जे समजत नाही ते विचारायचं. आता बोल आता.
अरे हो, पण तुझे प्रश्न असे असतात वेदांत, समजत नाही मला उत्तर काय देऊ मी त्याचे. तुमचा पण मुलगा असाच आहे का? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा बरं मला. असाच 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 बदमाश आहे का, असाच बदमाश आहे का हा? प्रश्न जो विचारून विचारून मला एकदम असं भंडावून सोडतो. एक तर आधीच मला आज कामाचा आलाय कंटाळा, एक तर असं वाटतंय उठत बसत काम करावं, त्याच्यामध्ये नको दे,
बस तू अभ्यास कर, मी झाडू मारतो.
नको नको दे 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 नको रे बाबा, दे रे, नको दे.
दे मारतो झाडू.
तू अभ्यास कर, अभ्यास महत्वाचा आहे. झाडू काय मारून गेली.
हा मग म्हणजे झाडू मारायचं महत्वाचं नाही. एक दिवस झाडू मारू नको, पुरा कचरा कचरा होऊन जाईल.
अरे हो, पण ते तुझ्यासाठी महत्वाचं नाहीये, मी मारते ना, झाडू करते ना, तू अभ्यास कर गपचूप.
बडबड बडबडच इतकी असती की बस. चल बस पटकन अभ्यासाला. हा पोरगा ना प्रश्नांचे भाडी मार करून मला ना असा वैताग आणून सोडतो ना की बस. पण त्याचे प्रश्न जर आले नाही कधी कधी तर तेव्हाही करमत नाही का आज काय झालं वेदांतला ना. आणि तो घरात नसला ना की बिलकुल करमत नाही. त्याची मस्ती मजाक वगैरे आणि प्रश्न हे चालूच असतात ना, तर बरं वाटतं. आला बघा परत मध्ये आलाय तो मला काहीतरी प्रश्न घेऊन आलेलाच आहे विचारायला. त्याचं सॅटिस्फॅक्शन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याचं चालूच असतं, काही ना काही काही ना काही चालूच असतं. तर चला आता इथे मी पहिल्यांदा भांडी वगैरे सगळी घासून घेतली आहे. बघा ना भांड्यांचा किती शीग लागलेला होता, वैताग आला होता मला. पण आता काय करणार ना, आवरावं तर लागणार आहे. तसंच सगळा कचरा वगैरे पडलेला असला ना की मग थोडंसं अनइझी होतं घरामध्ये. जरी झोपायचं म्हटलं तरी झोप लागत नाही, कारण की घरामध्ये असा कचरा वगैरे असला, पसारा पडलेला असला भांड्यांचा वगैरे सिंकमध्ये, तर असं वाटतं अरे यार काय करतोय आपण ना, पहिले ते आवरून घेऊया, सगळं स्वच्छ करून घेऊया, म्हणजे कसा दिवसभर मोकळा आपल्याला. आणि किचन वगैरे जर स्वच्छ असलं ना तर मग कसं दु दुपारी आपण किचनमध्ये फेरफटका मारतोच ना पाणी वगैरे पिण्याच्या निमित्तानं, तर ते स्वच्छ किचन बघूनच आपल्याला जरा बरं वाटत असतं नाही का.
कमेंट मध्ये नक्की सांगा की पिंक वाली ग्रीन पेन्सिल चांगली आहे का येलो वाली, नक्की सांगा कमेंट मध्ये. आता तुम्हाला माझी रेटिंग दाखवेल, त्याच्यावरून सांगा.
तुम्ही पण म्हणाल ना काय वेदांचं सारखं मध्ये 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 ना, पण त्याला माझ्या व्लॉगमध्ये यायचंच असतं आणि काही ना काही बोलायचंच असतं तुमच्यासोबत, असं आहे त्याचं आलं. तर चला आता मी हॉलला झाडू वगैरे करून घेते. स तसं सकाळी तर झालेलं आहे एकदा दिवाबत्ती वगैरे देवपूजा वगैरे पण सकाळी झालेली होती, पण काय झालं कळालंच नाही. दहा वाजता अतिशय असं कंटाळवाणं वाटायला लागलं आणि म्हटलं नको यार आज थोडंसं थोडा वेळ पडूया. बहुतेक असं पण असेल की आता उन्हाळा पण चालू होतोय, तर उन्हाळ्यामध्ये पण होतं ना असं कधी कधी, तर मे बी तसंच झालं असणार आहे मला. तर चला आता माझी लादी वगैरे पुसून झालेली आहे आणि आता मी घेते मशीन लावायला, कारण की मशीन लावून मग मशीनला एक तास तरी लागेल माझ्या व्हायला. तर मग तोपर्यंत मला वेदांचा स्टडी पण घेता येईल आणि मग नंतर उरलेला वेळ मला एडिटिंगला वगैरे देता येईल, यूट्यूबला देता येईल. यूट्यूबच्या ठिकाणी नाही मी कॉम्प्रोमाइज करू शकत, तिथे मला किती कंटाळा आला तरी मला ते माझ्या आवडतीचं काम झालेलं आहे आता, त्यामुळे मी तिथे नाही कॉम्प्रोमाइज करत आहे. तर तिथे मी फ्रेश मूडमध्ये अजून तोंड हातपाय वगैरे छान चेहरा वगैरे धुवून आणि झोप उडवून आणि माझ्या एडिटिंगच्या कामाला तर मी बसणार म्हणजे बसणार, तिथे नाही मी कॉम्प्रोमाइज करू शकत. तर चला आता मला वेदांचा अभ्यास पण घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्याचं हँडरायटिंग पण दाखवते. तर सांगा मला कमेंट्समध्ये वेदांचं हँडरायटिंग पण तुम्हाला कसं वाटतंय.
लिहिलं ना, दाखव त्यांना गाईजला.
दाखव तुझं हँडरायटिंग.
हा दाखव. आता दोन मिनिटं स्टॉप केले तुम्हाला दाखवण्यासाठी. इकडे हे वन वालं या पिंक वाल्या पेन्सिलचं आहे आणि टू वालं येल्लो वाल्या पेन्सिलचं. तर सांगा कोणचे याचं चांगले.
दिसत नाही.
अजून इम्प्रूव्हमेंट पाहिजे ना हँडरायटिंगमध्ये.
ए, तू तर असं रोजच बोलती, काय असं सांगू दे.
हां.
तू तर असं रोजच बोलते, इम्प्रूव्हमेंट पाहिजे, इम्प्रूव्हमेंट करतो तो बोलते अजून इम्प्रूव्हमेंट पाहिजे.
मग
तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये, वनचं चांगलं आहे का टू?
ठीक आहे.
आणि ऐका ऐका ऐका, जर वनचं चांगलं असेल तर वन आणि रेड हार्ट, ब्ल्यू हार्ट टाका आणि जर टूचं चांगलं असेल टू आणि रेड हार्ट टाका. ओके.
तर चला, ह्या वेळेस वेदांची फरमाईश आहे कमेंट्सची, तर I hope तुम्ही त्याची फरमाईश पूर्ण कराल कमेंट्स टाकून. तर चला, आता माझं सर्व आवरलेलं आहे, फक्त आता मशीन बाकी आहे, मशीन वगैरे आवरून घेते. किचन पण अतिशय चकाचक झालेलं आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.